शब्द मन आणि प्रेम. Okay, Shubh Kriya live in relationship love story part आहे three hundred two. Oh my god. So part three zero वनमध्ये बघितलं होतं आपण, क्रियाला घरून कॉल येतो, तर त्यावर बोलणं सुरू असतं दोघांचं लाईक इमोशनल वेमध्ये. Then काही वेळाने Kriya किचनमध्ये असताना शुभला कॉल येतो आणि ठरतं की पार्टी करायला जायचं. तर Shubh किचनमध्ये जातो क्रियाला याबद्दल बोलायला आणि Kriya नकार देते. तर त्यावर दोघांचं बोलणं सुरू असतं. सो आता पुढे बघूया <laughs> काय होईल. तर Kriya बोलते, नेटवर्क असू दे किंवा नको असू दे, पण तुला जो त्रास होत होता त्याचं काय, ते कोण बघणार? परत झालं बाहेर असताना तर तुला हॉस्पिटल चल बोलली तर ते नाही झालं आणि आता बाहेर जायचं आहे, बिलकुल जाऊ देणार नाही आहे मी, कळलं? चल सिरियल बघू माझी, तू टू टू थ्री डेजपासून बघितलं नाही ना, सो आज बघून घेऊ सगळे एपिसोड्स. तर शुभला पुन्हा राग येतो आणि तसाच जात जात आहे बोलून बाईकची की घ्यायला हॉलमध्ये येतो. तर Kriya धावत पडत येऊन बाईकची की घेऊन घेते आणि बोलते की नाही जायचं बोलली मी, सो चुपचाप आत बसायचं तू, आणि मी उद्या मम्माकडे जाणार आहे ना, मग माझ्यासोबत आजचा टाइम स्पेंड कर ना छान. शुभला खूप जास्त राग येतो. तर तसाच हॉलमध्ये बसतो फोन बघत आणि Kriya येते टी व्ही ऑन करून मस्त शुभच्या मांडीवर डोकं ठेवून लेटून घेते. तर Shubh फोनमध्येच लक्ष देऊन असतो, क्रियाकडे साधा बघतही नसतो. तर Kriya ते फोन घेते आणि बाजूला ठेवत बोलते की खूप राग आला का तुला? पण यात राग येण्यासारखं काय आहे? वाईट मुलांसोबत तर जातो तू, मग वाईट गोष्टी शिकला तर माझं काय होईल? तर Shubh बोलतो, तीन वर्षांपासून जात आहे मी आणि बरोबर आताच शिकणार आहे का? थोडं डोकं वापरून बोलत जा, कळलं ना? उगाच माझा राग वाढवू नको. तर शुभच्या मांडीवर लेटून असल्यामुळे Kriya मस्त शुभच्या बियर्डला छेडत असते, लाईक फिंगरने गोल गोल फिरवत असते बियर्डमध्ये. तर Shubh खूप रागात हात बाजूला करतो क्रियाचा, चल बाजूला हो. <laughs> तर Kriya बोलते, इतकी बियर्ड ठेवू नको म्हणून सांगते तरी ऐकत नाही, पूर्ण लुक चेंज दिसतो तुझा ह्यामुळे, आणि इतक्या जोरात हात का बाजूला केला? तर Shubh तसाच रागात बघत बोलतो, तू जाऊ दे मला पार्टीला प्लीज. तर Kriya नाहीच बोलते. तर Shubh शांतच बसतो टी व्ही बघत आणि Kriya मांडीवर असं लेटून असते शुभला बघत आणि मग तसंच टी शर्ट काढत असते शुभची. तर Shubh पुन्हा चिडतो आणि तसंच बोलतो की तुला कळत नाही का माझा मूड खराब आहे ऑलरेडी, सो प्लीज तू उठ इथून, बाजूला हो. तर Kriya बोलते, उद्या जाणारच आहे मी मम्माकडे, आज लाड करून घे आणि मलाही करू दे. हे ऐकून शुभला इमोशन्स फील होतात, लाईक लगेच इमोशनल होतो आणि तसंच क्रियाला खूप टाईट हग करत बोलतो की सॉरी, पण मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय क्रियू, I am sorry.
Kriya पण तसाच हग करून छान गालावर लिप्सवर किस करून बोलते की मला खोटं बोलायचं नाही घरी असताना, बाहेर जाता येताना सांगायचं आणि जास्त लेट फिरायचं नाही कुठेही. मी लांब आहेस तुम्हाला सांगितल्याशिवाय कळणार नाही असा विचार पण करायचा नाही, कळलं? Shubh तसंच फॉरवर्डवर किस करत बोलतो की हो ग माझी सोनू बेबी, हे असं काही नाही करणार मी, ओके. Kriya बोलते की चल मी माझी पॅकिंग करून घेते आणि मी काय बोलते Shubh, तू नेहमी घरी जातो, मी तिथे इथे नसताना, तर यावेळेस फक्त जेवायला घरी जात जा, बाकी वेळेस इथेच राहा ना, मेड आंटी आहे तर सगळं काम करायला, आणि जेवण तुला घरी जाऊनच करायचंय, सो प्रॉब्लेम तर काहीच नाही आहे ना. हां खरं आहे. Shubh बोलतो हो मी पण हाच विचार केला होता, पण तरी बघतो आधीसारखं तू येईपर्यंत एकदम बंद करून नाही जाणार, ओके. Then Kriya हो बोलून उठायला जाते तर Shubh तसंच परत झोपवतो. तर क्रियाच्या हेअर्समध्ये क्लचर असतो जे असा झोपताच तुटून जातो. तर हा आवाज ऐकून Kriya पटकन उठून बोलते की ओ नो Shubh यार, माझा फेवरेट क्लचर होता हा, पण तुझ्यामुळे हाही गेला. मला आता तू हा सेम टू सेम क्लचर शोधून घेऊन द्यायचा आहे, कळलं? तर Shubh बोलतो अगं हा मीच तर दिला होता आणि हाच का हवाय, असा सेम भेटणार नाही आता, दुसरा भेटला आणि भरपूर चांगले पण मिळतील, सो याला शोधून घेऊन वगैरे बोलू नको हा प्लीज, हे शक्य नाही आहे आता. अच्छा हो का, काय बोलणार आहे यावर Kriya लाईक. तर Kriya तसंच रागात बोलते की तुझी दिलेली प्रत्येक एक लहान मोठी गिफ्ट मी अगदी जपून वापरते आणि ते तुटून गेलं तरी त्याला माझ्याकडेच ठेवते, असंच फेकून देत नाही. तू इतकं मनापासून घेतो, भरपूर फिलिंग्स इमोशन्स असतात, सो मी असं नाही फेकून देऊ शकत आणि परत असं काही सांगायचं नाही मला, कळलं तुला? तर Shubh फक्त ठीक आहे बोलतो आणि मग Kriya ते ब्रोकन क्लचर पूर्ण एकत्र करून उचलून घेते आणि नेऊन ठेवते जिथे बाकी सगळं तुटलेल्या वस्तू असतात तिथे. Then बेडरूममध्ये जाते आणि पॅकिंग सुरू करते. तर Shubh जातो काही वेळाने बेडरूममध्ये आणि बोलतो की अगं तू इतके कपडे का घेऊन जात आहेस, वन मंथ वगैरे राहायचा काही प्लॅन आहे का? तर Kriya बोलते की राहावं लागेल, तर प्रॉब्लेम नको येऊ ना म्हणून घेऊन जात आहे. अच्छा हो का. Shubh तसाच हाफ ऑफ ड्रेस उचलून घेत बोलतो की नाही मी बिलकुल तुला इतके दिवस राहू देणार नाहीये आणि इतके कपडे घेऊन जायचंच नाहीये. तर Kriya बोलते घरी पण भरपूर कपडे आहेत माझे, सो तू एकही ड्रेस नाही दिला तरी चालेल. तर Shubh तसंच Kriya मांडी घालून बसलेली बघून लगेच येतो सरळ लेटून घेत, मांडीवर डोकं ठेवत स्टमककडे फेस टर्न करत टाईट हग करून बोलतो की प्लीज बेबी मी नाही राहू शकणार ग इतके दिवस, नको थांबू ना इतके दिवस प्लीज ना. तर Kriya तसंच Shubhच्या हेअर्समध्ये हात फिरवत बोलते की शांत हो बेबी, मी नाही राहू शकत तुला असं सोडून इतके दिवस लांब, सो मी येईल लवकरच. आणि मी हे सगळे कपडे पॅक करत नव्हती, काही ड्रेसेस इथेच ठेवणार होती, कळलं?
Shubh तसाच उठून मस्त क्रियाला गालावर वगैरे किस करतो आणि छान हग करून फॉरवर्डवर किस करून उठत असतो. तर Kriya पटकन हात पकडून बोलते, खरंच इतकं प्रेम करतो तू माझ्यावर? हे असं राहू शकत नाही तू आतापासून. म्हणजे लग्न करायचा विचार जरा जास्त जवळ आलेला दिसत आहे, बरोबर ना? की काही चुकीचं बोलत आहे मी? तर Shubh बोलतो, हो बेबी, लग्नाबद्दल बोलणार आहे मी सर्वांना आणि तू मग तुझ्या पॅरेंट्सच्या मागे लागणार आहे पुन्हा. सो त्यानंतर बघू काय बोलतात, पण यावेळेस क्लिअर करणार आहे मी त्यांना की काहीही झालं तरी मी शांत बसणार नाही आहे आणि होकार द्यावा लागणार आहे, that's it. तर Kriya बोलते की आणि मला घरीच ठेवले नेऊन आणि फोन काढून घेतले तर काय करशील तू? हां? Shubh बोलतो, मी शक्य तेवढे सगळे प्रयत्न करणार, पण तू जागेवरून उठायचं नाही आणि कोणत्याही मुलाला बोलायचं नाही, कोणत्याही मुलाला बघायचं नाही. मग तिकडे कोणीही कितीही स्ट्रिक्ट वागले तरी नाही आणि कितीही वाईट वागले तरी सुद्धा नाही, ओके? तर Kriya हो बोलून शांतच असते आणि मग तसंच Kriya पॅकिंग करत बसते रूममध्ये आणि Shubh असतो तिथेच बाजूला बसून फोन यूज करत. Then सगळं झाल्यानंतर दोघे जेवण करतात आणि मग बाहेर काहीतरी मस्त स्वीट खाऊन यायचं म्हणून जायचं Kriya ठरवते. तर Shubh बोलतो, अगं बाहेर जाण्यापेक्षा प्लीज तू ऑर्डर कर ना बेबी, प्लीज ना, आता नाही जाऊ ना आपण बाहेर. <laughs> काय करेल Kriya आता? तर Kriya लगेच चिडून बोलते की मगाशी तुला पार्टीला जाताना त्रास येत नव्हता आणि असं सहज एक राऊंड फिरून तसंच काहीतरी खाऊन येऊ म्हटलं तर बरोबर कारण सुचत आहे. तर Shubh लगेच उठून रेडी होतो आणि बाईकची की घेतो आणि चल बोलतो. Then दोघेही जातात तसंच बाहेर. तर Kriya बोलते की आधी मस्त फिरून घेऊ आपण, मग येताना छान काहीतरी स्वीट खाऊ. तर Shubh ठीक आहे बोलतो. Then फिरून जस्ट रिटर्न येताना खूप जोराचा पाऊस सुरू होतो. तर दोघेही भिजतात आणि तसंच Shubh बाईक रायडिंग कंटिन्यू करतो. तर Kriya बोलते की Shubh मला मागे बसून पण इथे फेसवर जोरजोरात लागत आहे ते पाण्याचे चटके आणि तुला कसं काय काहीच न वाटत आहे, लाईक इतकं मस्त फ्रीली बाईक रायडिंग सुरू आहे. तर Shubh बोलतो, अगं मला सगळ्या सीझनमध्ये गाडी चालवायची सवय आहे, सो मला चटके लागून पण बरोबर गाडी राईड करतो मी, सो तू नको टेन्शन घेऊ आणि आता स्वीट विसर तू. छान बोलत होतो की ऑर्डर कर, पण नाही, जास्तच हौस होती बाहेर यायची, तर घे, लागलं पाऊस. Kriya मस्त हग करूनच बोलते की काम डाऊन बेबी आणि स्वीट पार्सल करू आपण, मस्त घरी खाता येईल, सो तू घे कुठल्याही चांगल्या शॉपमध्ये. तर Shubh बोलतो, अगं आता इतकं भिजून कोणत्या शॉपमध्ये जायचं आहे तुला, कोण उभं तरी राहू देईल का आपल्याला असं? Kriya बोलते, उभं काय, आपल्याला बसायला पण सांगतील, सो तू चल, बाकी मी बघते काय ते, प्लीज चल तू आधी.
Oh my God, काय होईल? जातील का शॉपमध्ये? काय होईल मग तिथे? <laughs> Next part is coming soon guys. हो हो हो, super excited. So the part three zero थ्रीमध्ये बघणार आहे आपण Shubh कोणत्या शॉपमध्ये गाडी थांबवतो आणि स्वतः जातो की क्रियालाच पाठवतो, आणि असं भिजून घरी गेल्यानंतर काय काय मज्जा बघायला मिळणार आहे आणि स्टोरीमध्ये पुन्हा काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar.